भारताचे शेक्सपियर म्हणून ओळखले जाणारे भाषाप्रभू राम गणेश गडकरी यांची बदनामी केल्याच्या निषेधार्थ एकवटलेल्या चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाने ठाणे शहरात आज तीव्र निदर्शने केली. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी जाहीर माफी मागावी तसेच त्यांचा धिक्कार देखील यावेळी नोंदवण्यात आला. अर्धवट माहितीवरती आधारित मराठी भाषेला वैभव प्राप्त करून देणाऱ्या राम गणेश गडकरी यांच्या विरोधात बदनामीकारक विधाने केल्याबद्दल संतप्त सीकेपी समाज बांधवांनी अमोल मिटकरी यांच्या फोटोला काळे फासले आणि त्यांच्यावरती कारवाईची मागणी केली आहे. भाषाप्रभू राम गणेश गडकरी यांची बदनामी केल्याच्या निषेधार्थ हे काही दिवस चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजात मोठा असंतोष निर्माण झाला होता. भारताचे शेक्सपियर म्हणून संपूर्ण जगात ओळख असलेल्या व मराठी भाषेचे वैभव वाढवणाऱ्या राम गणेश गडकरी यांच्या विरोधात अपुऱ्या माहितीवर केलेल्या विधानांमुळे सीकेपी समाजात तीव्र नाराजी पसरली होती. त्याचे पडसाद आज ठाण्यामध्ये उमटले. ठाणे शहरात जमलेल्या सीकेपी बांधवांनी ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहाबाहेर तीव्र निदर्शने केली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर करून अमोल मिटकरी यांच्यावरती कारवाईची मागणी केलेली आहे. सीकेपी समाजाची मंडळी अनेक वर्षानंतर प्रथमच रस्त्यावर उतरून आंदोलन करताना आज दिसली. त्यांच्या तीव्र भावना यावेळी पाहायला मिळाल्या. जर अमोल मिटकरी यांच्यावरती कारवाई झाली नाही तर यापुढे महाराष्ट्राच्या जिल्हा जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावरती निदर्शने व निवेदनं देण्यात येणार असल्याचा इशारा देखील यावेळी प्रसंगी समीर गुप्ते यांनी दिला आहे. या आंदोलनामध्ये संस्थेचे अध्यक्ष समीर गुप्ते, ज्येष्ठ पत्रकार तुषार राजे, रामानंद सुळे, अतुल फणसे, गिरीश राजे यांसह अनेक पदाधिकारी आणि शेकडो समाजबांधव उपस्थित होते.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आपले एक ज्ञातीचे भूषण आहेत आणि असं असताना या ज्ञातीच्या एका ज्ञातीश्रेष्ठाबद्दल जे अनुद्गार या अभ्यास नसलेल्या आमदारांनी केलेले आहेत, याचा निषेध करण्यासाठी आज सीकेपी समाज रस्त्यावर उतरला. ज्यांच्या नावे महाराष्ट्रामध्ये अनेक वास्तू उभ्या आहेत, ज्यांना मराठी भाषेचा शेक्सपियर म्हटलं जातं, ज्यांच्या नावे महाराष्ट्र सरकार अनेक पुरस्कार देते, अशा माणसाविरुद्ध त्याच सरकारच्या म्हणजे विधान भवनामध्ये बसून एक आमदार जर बोलत असेल तर खरं तर ह्याच्यावर ताबडतोब निलंबनाची कारवाई माननीय मुख्यमंत्र्यांनी केलीच पाहिजे होती, परंतु ती झाली नाही. तसं करावं असा आग्रह करणारे एक पत्र सीकेपी समाजातर्फे आणि सीकेपी समाजाच्या सर्व ज्ञाती संस्थांतर्फे आमच्यातर्फे गेलेलं आहे. आशा करतो की मुख्यमंत्री साहेब याची दखल घेऊन हे करतील. परंतु हा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सीकेपी समाज आज रस्त्यावर उतरला आणि अमोल मिटकरी या आमदाराचा निषेध केला. त्याच्या वक्तव्याचा निषेध आहे आणि हे वक्तव्य एका अमोल मिटकरीचं नाही, एक वृत्ती आहे महाराष्ट्रामध्ये सध्या.